मी अरविंद भोसले. अवकारिका सिनेमा एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी येत आहे. हा सिनेमा स्वच्छता, स्वच्छता कामगार, पर्यावरण, निसर्ग याच्यावर आधारित आहे. हा फार महत्त्वाचा विषय घेऊन आम्ही आलोय. गेली पाच वर्ष याच्यावर अभ्यास करून हा सिनेमा घेऊन आलेला आहे. हा फक्त सिनेमा हा चळवळीचा विषय नाही, हा मनोरंजक, हा पूर्णपणे एक मास्टरपीस आहे आणि एक मराठीमधून आपण मुद्दाम घेऊन येतो आहे. अं, सिनेमाला आत्ताच्या घडीला शासनाचा चांगला सपोर्ट आहे. सिनेमा तेलुगू, कन्नड, इवन आत्ता सिनेमाला हिंदी डबिंगची पण ऑफर आहे. सिनेमाचं पूर्ण साऊंडचं काम हे साऊथला झालेलं आहे. एक फार आगळा वेगळा सिनेमा येतोय आणि या सिनेमामध्ये खूप बदल घडतील असा आम्हाला आशा आहे, कारण हा सिनेमा स्वच्छतेवर आधारित आहे आणि cinema it's a very tribute, म्हणजे फार मोठी अं, आपण म्हणतो रिस्पेक्ट म्हणू शकतो, thank you म्हणू शकतो. हे सफाई कामगारांसाठी हा सिनेमा आहे आणि हे ह्या सिनेमानंतर खूप अ- आमूलाग्र बदल आपल्याकडे दिसतील, आपल्याला बघायला मिळतील. मला वाटतं हा सिनेमा तुम्ही नक्की बघा. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा सिनेमा आपल्या चित्रपट खूप होत्या, खूप समोर अडचण दिसत होत्या, कारण शूटिंगपासून जिथं शूटिंग करणार तिथं घाण आहे, तिथं थांबू शकतो का ना हा विषय.
जगातल्या मोठ्या समस्या.
आणि जिथं अशा अशा गोष्टी आहेत की ते परमिशनच्या गोष्टी असतील, कुठं असेल की ॲक्टर लोक काम करतील का नाही, कारण फार डिफिकल्ट आहे. आणि काय काय सीन होते असे होते की करूच शकत नाही असे सीन होते. पण मला वाटतं की या सिनेमाच्या पाठीमागं तुम्ही विश्वास ठेवू अथवा न ठेवू, हे प्रांजळ मत आहे की मला असं वाटतं सिनेमाच्या पाठीमागं कोणतरी इनविजिबल पॉवर वर्किंग.
बरं सर, चित्रपट हा फक्त एंटरटेनमेंट म्हणून आहे का काही समाजाला तुम्ही हे मेसेज देताय?
सोल्युशन दिलंय, सोल्युशन दिलेलं आहे.
मेसेज देताय?
स्वच्छता, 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 एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट असं सोल्युशन दिलंय की तुम्ही बघितलं, तुम्ही अवाक व्हाल, अरे हे सिम्पल आहे, एवढं सिम्पल तरीकेने आम्ही सांगितलेलं आहे.
बरं, स्वच्छता ठेवण्यासाठी अ, नागरिकांना काय आवाहन कराल आणि सिनेमा पाहण्यासाठी?
मला वाटतं सिनेमा बघा, स्वच्छतेचं काम होऊन जाईल, एवढा इम्पॅक्टफुल सिनेमा आहे.
Okay, thank you. Thank you sir.